सर नमस्कार. संवाद आपला या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी इथे बोर घेण्यासाठी आपण पूजा वगैरे केली सर आणि काम पण सुरू झाले आहे. तर बोर घेण्याची संकल्पना किंवा काय अडीअडचणी आपणास आल्या सर, प्लीज सांगा. आपण वाघिरे महाविद्यालयाचे प्राचार्य शेळके सर यांच्याशी बातचीत करत आहोत.
नमस्कार मॅडम, मी डॉक्टर पंडित शेळके, प्राचार्य, वाघिरे महाविद्यालय, सासवड. आत्ताच मॅडमनी म्हटलं की पाण्याचा महाविद्यालयाचा एक प्रश्न भेडसावतोय. त्या संदर्भामध्ये आपल्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी जितेंद्र जाधव sir, Jitendra Pawar sir, sorry, Jitendra Pawar sir हे एक दिवस महाविद्यालयाच्या भेटीला आले.
Jitendra Pawar.
त्यांचं एक छोटंसं काम होतं. महाविद्यालयाचा विद्यार्थी भेटला की प्राचार्य म्हणून मला मनापासून आनंद होतो आणि महाविद्यालयाच्या काही अडचणी मी त्यांच्यासमोर सांगितल्या. त्यातली एक अडचण महाविद्यालयाला या पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. नगरपालिकेच्या माध्यमातून सासवडलाच प्रश्न भेडसावतोय, महाविद्यालयाला तर प्रश्नच नाही. आणि तो प्रश्न मी त्यांच्यासमोर टाकल्यानंतर त्यांनी अतिशय मोठ्या मनाने पटकन सांगितलं की काय अडचण आहे सर. मी म्हणालो की एक बोर घ्यायचा आणि बोरचं भूजल सर्व्हे करून आम्ही त्याचा पॉईंट काढलेला आहे. त्यांनी कुठल्याही म्हणजे अडचण न सांगता एका सेकंदात सांगितलं की मी हे करून देतो. हे आमच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचं आहे आणि ह्या बोरमुळं मला 100% खात्री आहे की त्या बोरला पाणी लागेल आणि महाविद्यालयाचा आणि महाविद्यालयातील शिक्षण घेणाऱ्या 5000 विद्यार्थ्यांचा जो काही एक पाण्याचा प्रश्न आहे तो या माध्यमामधनं निश्चितपणाने मला वाटतं की तो आमचा प्रश्न मिटेल. हा एक प्रश्न झाला. असे अनेक प्रश्न आहेत की महाविद्यालयामध्ये येणारे माझे विद्यार्थी वारंवार, आम्ही या सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत आणि महाविद्यालयाची आस्था जी आहे त्यांच्या मनामध्ये ती आस्था या अशा उदात्त हेतूने निश्चितपणाने लक्षात येते. आणि म्हणून मी आमच्या संस्थेचे मानद सचिव आदरणीय कदम साहेबांना फोन आणि SMS केला. त्यांनी दुसऱ्या मिनिटाला त्याला लागलीच होकार दिला, ओके you can continue. म्हणजे संस्था देखील अशा सर्व उपक्रमाच्या बाबतीमध्ये निश्चितपणाने सकारात्मक दृष्टिकोन घेऊन या सर्व गोष्टी करते. जितेंद्र पवार सरांचं आभार एवढ्यासाठी मानायचे आहेत की कदम साहेबांनी सांगितलं की असे विद्यार्थी महाविद्यालयामध्ये जेव्हा येतात आणि तुम्ही मला सांगता तेव्हा मनापासून आणि मनस्वी आनंद होतो. जितेंद्र पवारांचं मला मनापासून कौतुक करायचं आहे की व्होकेशनलचे विद्यार्थी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि स्वतःचा धंदा सुरुवात केला आणि त्यांनी असं सांगितलं मला, लांडगे सर म्हणाले की मी जर माझं शिक्षण आणखीन वाढवत गेलं असतो तर माझा हा जो बिझनेस आहे, आज 400 ट्रक आणि त्यांचा जो बिझनेस आहे, ते बिझनेस या महाविद्यालयातून शिक्षण घेतल्यामुळे झाला. ते जे कौतुक महाविद्यालयाचं केलं त्याच्याबद्दलही त्यांचं मनापासून मी ऋण व्यक्त करतो. आणि केवळ आजच ही मदत मिळाली आहे म्हणून आम्ही बोलणार नाही आहोत, तर वारंवार आपण या महाविद्यालयात यावं, आमच्याकडनं काही तुमच्या काही समाजामधल्या लोकांची कामं असतील तेही करून घ्यावे, परंतु आमच्याही मागणीकडं सकारात्मक दृष्टिकोन आता जसा ठेवला त्याच पद्धतीने भविष्यकाळातही ठेवावा की जेणेकरून महाविद्यालयाची आणि या महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची सुखसुविधा निर्माण आणि ती पूर्ण होण्यामध्ये आपल्यासारख्यांचं योगदान राहावं, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
सर, महाविद्यालयाशी बरेचसे संपर्कात खूप मोठे मोठे असे दानशूर व्यक्ती आहेत, परंतु आज माजी विद्यार्थी यांनी जे आपलं एक घर समजून, आपल्या घरचं काम समजून जे आज सहकार्य केलेलं आहे, तर अशाबद्दल तुमचं काय म्हणजे वाटतं तुम्हाला?
महाविद्यालयाचा कुठलाही, या महाविद्यालयाचं वैशिष्ट्य आहे की अतिशय म्हणजे तळागाळातनं हे महाविद्यालय पुढं आलं आणि तळागाळातले विद्यार्थी शिक्षण घेतले आणि त्यांना जी जाण आहे या महाविद्यालयाबद्दलची किंवा पुणे जिल्हा शिक्षण मंडळाबद्दलची आणि या भागातल्या शिक्षण घेणाऱ्या नवीन युवा पिढीची जी जाण आहे ती अशा दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून दिसते. अनेक आमचे माजी विद्यार्थी आहेत, ते देखील वेगवेगळ्या प्रकारे या महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करतच असतात, याच्या अगोदरही केलेली आहे. मात्र ही मदत करून एवढ्यावरच न थांबता वारंवार आपण महाविद्यालयात येऊन ज्या काही आपल्या अडीअडचणी आणि आमच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. केवळ आपण एकटेच यावेत असं नाही, माजी विद्यार्थ्यांचा ग्रुप आला तरी आम्हाला त्याच्याबद्दलचा आनंद असेल, एवढंच या निमित्ताने मी आपणाला आवाहन करतो.
खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार सर. आत्ताच प्राचार्य शेळके सरांनी तुमच्याबद्दल सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस सरांनी समस्या मांडली की पाण्याची खूप अडचणी आहेत, तर तुम्ही त्वरित होकार दिला बोर घेण्यासाठी की सहकार्य बाबा मी करतो एक माजी विद्यार्थी म्हणून.
हो.
तर काय भावना आहेत तुमच्या ह्या कॉलेजबद्दल, एक माजी विद्यार्थी म्हणून एक अभिमानास्पद?
नमस्ते. प्रथम माझी ओळख करून देतो. मी जितेंद्र अशोक पवार, राहतो सासवडला आणि वाघेरे महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं आहे 11वी 12वीपर्यंत. पूर्वीची परिस्थिती खूप हालाकीची होती, पण कॉलेजने सांभाळून घेतलं आणि त्याच्यानंतर जे मला सहकार्य केलं ते मी ऋणी आहे कॉलेजचा. आणि मला असंच एक दिवस आलो होतो मी काही कामानिमित्त कॉलेजमध्ये, तर आमचे लांडगे सर वर्ग शिक्षक आहेत तर आणि शेळके सर यांनी प्रस्ताव मांडला की महाविद्यालयात पाण्याची सोय नाही आहे, थोडंसं अडचण आहे. मग त्यांच्यानंतर त्यांनी जे बोरचा प्रस्ताव मांडला त्याला मी लगेच होकार दिला, कारण मला छान वाटलं की ज्या महाविद्यालयाने मला घडवलं आहे तर त्या महाविद्यालयासाठी मी काहीतरी करू शकतो.
याच्यासाठी मला म्हणजे घरचंच काम वाटलं आणि ते मी आनंदाने स्वीकारलं आणि ते पूर्ण केलं.
अच्छा. मग तुम्ही आता आपले जे आता माजी विद्यार्थी आहेत भरपूर, आता आनंद मेळावा पण होणार आहे आपल्या माजी विद्यार्थ्यांचा, तर तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना एक काय आव्हान करू इच्छिता?
मी प्रत्येक माजी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, कारण ज्या कॉलेजने आपल्याला घडवलं, आपण चांगल्या स्टेजला आहोत, तर आपण त्या कॉलेजला मदत करणं, त्यांच्या अडीअडचण दूर करणं, त्यांचे आव्हान स्वीकारणं हे आपलं कर्तव्य आहे.
एक कर्तव्य पण.
आणि प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी त्या त्यांच्या परीने फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत केली पाहिजे, असं मी सगळ्या माजी विद्यार्थ्यांना आव्हान करतो.
खरंच खूपच छान. लांडगे सर, तुमचे विद्यार्थी बघा खूप खूप मोठ्या अशा पदांवरती आहेत. काय भावना आहेत आपल्या पवार सरांबद्दल?
खरं ज्यावेळेला जितेंद्र पवार सर मला भेटले, मागे असं मग 2-3 वेळा भेट झाली होती, तर त्यांनी असं मला आवाहन केलं होतं की सर, काही समस्या असेल तर सांगत चला, काही एखाद्या विद्यार्थ्याची फी वगैरे भरायची असेल तर सांगत चला.
हं, हं, हं. वाह!
तर ते ऐकून, विचार ऐकूनच मला आनंद व्हायचा. आणि नंतर परवा दिवशी ते 2 दिवसापूर्वी आले आणि म्हणले की सर, असं असं माझं काम आहे. मी एक छोट्या कामात होतो, म्हटलं साहेबांना तुम्ही डायरेक्ट भेटा.
हं.
साहेबांना जितेंद्र पवार सर भेटले आणि साहेबांनी तात्काळ त्यांचं काम पूर्ण केलं. आणि त्याच वेळेला सर तो शब्द की मी अजून महाविद्यालयासाठी काय करू शकतो, तर आमची समस्या आता साहेबांना सांगितलेली.
म्हणजे त्यांची तुम्हाला तळमळ दिसून आली.
हो हो, अगदी अगदी अगदी.
हं, हं, हं.
मला अभिमान वाटतोय की माझा विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून कष्टानं पार्ट टाईम नोकरी करून, पार्ट टाईम बिझनेस करून तो विद्यार्थी स्वतःच्या पायावरती घडला.
हं, हं.
मी त्याचा साक्षीदार आहे. आणि विशेष म्हणजे शिस्त, प्रामाणिकपणा ह्या जोरावरती तो त्याच्या व्यवसायामध्ये यशस्वी झाला. आज 40 ट्रकचा मालक आहे, खूप मोठी उलाढाल आहे, पुण्यामध्ये ऑफिस आहे, तळेगाव इथं ऑफिस आहे, मुंबईला ऑफिस आहे. आणि हे सगळं प्रामाणिकपणे करतोय. आणि प्रामाणिक माणूस हाच खरा दानशूर असतो, त्याच्या मनामध्ये तो म्हणजे गुण दडलेलाच असतो.
किंतु परंतु नाही. हं, हं, हं.
आणि महाविद्यालयाची जी अडचण आहे ती अडचण ओळखली. खरोखर महाविद्यालय तसं पाहायला गेलं तर सासवडमध्ये थोडं चढावरती आहे, इथं पाण्याचा प्रश्न आहे, खूप मोठी झाडी आहे, एवढे मोठे विद्यार्थी आहेत, एवढे विद्यार्थी येणं, सगळे स्वच्छता रूम या सगळ्याला पाण्याची किती मोठी गरज आहे.
हं, हं, हं.
तर ही पाण्याची म्हणजे पाणी म्हणजे पुण्य, आणि ही पुण्याची गरज जितेंद्र पवार साहेबांनी आमच्या प्राचार्यांच्या विनंतीला मान देऊन, प्रस्तावाला मान देऊन पूर्ण केली.
बरोबर.
तर या गोष्टीबद्दल एक शिक्षक या नात्यानं मलाही खूप आनंद झालेला आहे, संस्थेलाही आनंद झालेला आहे. आमचे सगळे शिक्षक विद्यार्थी हे सगळे जितेंद्र पवार सरांच्या ऋणामध्ये आयुष्यभर आहे.
सर, या निमित्ताने गुरु शिष्य परंपरा असा एक अनुभव आपल्याला इथं येतोय आणि हे गुरु शिष्यांचं जे नातं आहे तर हे जीवनभर असंच टिकून राहावं असं तुम्हाला वाटतं. तर मला कसं म्हणायचं आहे, मगाचा जो मी प्रश्न म्हणजे सॉरी एक मुद्दा मांडला की बाहेरून एवढे मोठा मदत तुम्ही कुणालाही शब्द टाकला तरी मोठमोठ्या कंपन्या आपल्याकडे MIDC वगैरे आहे किंवा मोठमोठे दानशूर व्यक्ती आहे ह्यांची मदत मिळतेच, परंतु आपल्या हक्काच्या माजी विद्यार्थ्यांकडून जी मदत मिळते तर अशाबद्दल आपल्या भावना खरंच खूपच म्हणजे मनापासून तुम्हाला खूप आनंद वाटतो. तर अशा वेळी असे जर मला म्हणायचं की तुम्ही तळागाळातले जे काही जे गोरगरीब विद्यार्थी आहेत की शिक्षणाचं त्यांना पैशामुळे शिक्षण नाही थांबलं पाहिजे, हा मूळ तुमचा उद्देश तुम्ही मगाशी सांगितला. तर मग ह्या संदर्भात अजून एखादी काय कन्सेप्ट असेल का की आणि माजी विद्यार्थ्यांकडून तुम्ही अजून काय अपेक्षा करू शकता?
निश्चित मॅडम, माजी विद्यार्थी आणि ज्या विद्यार्थ्याला शिक्षणाबद्दलची आस्था आणि आपण ज्या ज्ञान मंदिरात शिकलोय त्या मंदिराबद्दलची भावना जेव्हा प्रेरित होते त्याच्यामुळं असं काम घडू शकतं. याही पुढे जाऊन मी म्हणतो की जेव्हा एखादा विद्यार्थी महाविद्यालयातनं पासआउट होतो आणि पुन्हा महाविद्यालयात येतो आणि ज्या शिक्षकाचं नाव घेतो त्यावेळी माझ्यासारख्या या प्राचार्य पदावर बसलेल्या व्यक्तीचं एवढंच म्हणणं असतं की त्या शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि इतर कामामध्ये मदत केलेली होती, म्हणूनच तो विद्यार्थी त्या शिक्षकाचं नाव घेतो, त्यांच्याबद्दलची आस्था असते. हे जे शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं आहे, वयाचा अंतर कितीही असला तरी प्रेमाचं नातं आणि शिक्षणाबद्दलची आस्था अशा जितेंद्र पवार सर असतील आणि महाविद्यालयाचे विद्यार्थी इथून भविष्यामध्ये येणारे असतील, त्यांचं निश्चितपणाने हे नातं दिसून येतं. आणि आत्तापर्यंत माझ्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक वेळेला मला असे अनुभव आलेले आहेत की महाविद्यालय आणि शिक्षकाबद्दलची विद्यार्थ्याच्या मनामधली जी आस्था आहे ती निश्चितपणाने अतिशय सकारात्मक आहे आणि राहिलेली आहे. आणि माझी एवढीच अपेक्षा आहे की इथून पुढे पण अशीच विद्यार्थी म्हणजेच गुरु शिष्याचं नातं जे आहे ते असेच चिरकालीन टिकावं, एवढीच एक शिक्षणामधला काम करणारा व्यक्ती म्हणून मला आशा वाटते.
खूपच छान, खूपच छान सर. जितूभाऊ, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते की आम्हाला आता असं अनुभवलं आम्ही इतकं छान, हे आपले टीचर आहेत, आपण त्यांचा इतकं छान रिस्पेक्ट करतो सर सर करून, पण आता असा अनुभव येते की ते सर तुम्हाला सर सर म्हणतायत, म्हणजे काय, म्हणजे ह्या कॉलेजबद्दल तुम्हाला अजून काय भावना वाटतात
हां. हं, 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 हं. ते एक रिस्पेक्टिव्ह भावना झाली, की जर व्यक्ती जर त्या स्टेजला असेल किंवा मग असं पात्रतेपर्यंत पोहोचला, तर ती एक त्याला आपण जे म्हणतो एक नाव दिलं जातं किंवा मग ते रिस्पेक्ट दिला जातो, तर ते रिस्पेक्टिव्ह.
की त्या पात्रतेपर्यंत तुम्ही पोहोचले? हां हां हां.
आता शेळके सर, लांडगे सर हे आमचे गुरु आहेत आणि आम्ही कायम त्यांचे शिष्य राहू आणि त्यांचा शब्द म्हणजे मी कधी भविष्यात पण मोडू शकत नाही. जेवढी मदत महाविद्यालयाला करता येईल तेवढी जास्तीत जास्त मदत मी करणार, नुसतं बोरवर न न थांबता.
वा वा.
त्यांनी अजून काय गोरगरीब मुलांसाठी, मुलींसाठी जर फीची अडचण असेल किंवा महाविद्यालयाची एखादी अडचण असेल, उत्पन्न झाली, तर त्याच्यानंतर मी ते जास्तीत जास्त माझ्या परीने प्रयत्न करेन की मी ते सोडवल.
खूपच छान. इतकं सर छान वाटलं की तुम्ही ह्या भावना की अजून कुणाला काही मदत लागली वगैरे तरी पण मी करू शकतो. आणि सर हे सगळे आपल्या कॉलेजचे संस्कार आहेत आणि त्याच्यामुळेच असे अनेक विद्यार्थी घडो. ज्यावेळेस आम्हीसुद्धा इथे काही डॉक्युमेंट्स वगैरे काही प्रॉब्लेम, तर आम्हाला असं निदर्शनास आलं की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना असाच रिस्पेक्ट देता. खूप खूप धन्यवाद सर.